आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी पंढरपूर शहर व तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवणारी घडामोड घडली असून माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आज पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात भाजप पंढरपूर शहर व तालुका कार्यकारिणी सदस्यांची घोषणा करून त्यांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, युवक नेते प्रणव परिचारक, भाजपचे राज्य प्रदेश सदस्य लक्ष्मण धनवडे, भाजप पंढरपूर तालुकाध्यक्ष सुभाष मस्के, करकंब विभाग अध्यक्ष हर्षल कदम, शहर अध्यक्ष लाला पानकर यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शहर व तालुक्याच्या नूतन कार्यकारिणी सदस्यांना नियुक्तीचे पत्रे प्रदान करण्यात आली. यामध्ये पंढरपूर शहर कार्यकारिणी पुढीलप्रमाणे असून उपाध्यक्ष भागवत बडवे, प्रशांत घोडके, अनंत अंकुशराव, आशीर्वाद कोळी, ज्योती श्रीरंग जोशी, सरचिटणीस ओंकार वाळुजकर, शैलेश आगावणे, चिटणीस सुचिता सगर, आदित्य जोशी, अजित खिलारे, मिलिंद येळे, राजेश सावल, यल्लप्पा कबाडे, गणेश सिंगन याप्रमाणे आहेत.
आणि संख्या कमी जरी असली तरी पण इथं पावसाअभावी म्हणा किंवा काय अचानक ठरल्यामुळं थोडं उपस्थिती कमी आहे. उपस्थित सर्व माझ्या महिला भगिनी, सर्वच मान्यवर. खरं म्हणजे आता शशिकांत दादांनी, मस्के सरांनी या ठिकाणी काय अपेक्षित आहे, सेवा पंधरवडा कशा पद्धतीने आयोजित करायचा आहे हे सगळं सांगितले. खरं तर सातत्याने लोकांमध्ये राहून काम करणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाकडे आपण गेल्या अनेक वर्षापासून आपल्या पांडुरंग परिवारातले सहकारी बघत आले. 100% कार्यकर्त्याच्या जीवावर असलेला पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाची गणना या ठिकाणी आपल्याला करावं लागणार आहे. नेता कार्यकर्ता याच्या पलीकडे जाऊन पक्षाची विचारधारा ही शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची माझी सर्वांचीच आहे आणि त्या उद्देशाने आज प्राथमिक तत्वावर आपण ह्या निवडी करतोय. अजूनही मला वाटते फादर बॉडी आपल्याला अजून वाईट करायची. सातत्याने पक्षाकडून विचारणा करण्यात येते की बॉडी निवडली पाहिजे.
दुसरे उपाध्यक्ष प्रशांत भीमराव घोडके, त्यानंतर अनंत अंकुशराव, त्यानंतर चौथे उपाध्यक्ष आशीर्वाद शिवाजीराव कोळी, त्यानंतर आपले महिला उपाध्यक्ष म्हणून सुवर्णा रतिलाल कुर्णवळ यांच्यासाठी टाळ्या वाजवते. त्यानंतर दुसरे उपाध्यक्ष ज्योतिताई श्रीरंग जोशी, त्यानंतर आपल्या भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस म्हणून ओंकार सुनील वाळुजकर, त्यानंतर आपले दुसरे सरचिटणीस म्हणून आहेत शैलेंद्र गोविंद आगावणे, त्यानंतर चिटणीस म्हणून आपल्या महिला बहिणीत सुचेता मच्छिंद्र सगर मॅडम, त्यानंतर चिटणीस म्हणून आहेत आपल्या भारतीय जनता पार्टीचे आदित्य जोशी, नाही आले आदित्य. त्यानंतर आपल्या भारतीय जनता पार्टीचे दुसरे चिटणीस म्हणून आहेत अजित दत्तात्रय खिलारे, त्यानंतर आपले तिसरे सरचिटणीस म्हणून आपण या ठिकाणी घोषित करतोय मिलिंद बबन येळे, त्यानंतर राजेश.
पंधरवडा आपल्याला आयोजित करायचा आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख आपल्या भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे पूर्व जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय शशिकांत नाना चव्हाण ज्यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक संपन्न होते, ते आपल्या सर्वांचे युवा नेते सन्माननीय प्रणव मालक परिचारक, मार्केट कमिटीचे माजी उपसभापती आणि प्रदेशाचे सदस्य लक्ष्मणदादा नरवडे साहेब, आमचे शहराचे मंडलाध्यक्ष लाला पानकर, करकंब मंडलचे अध्यक्ष हर्षल कदम, मार्केट कमिटीचे आमचे संचालक भिंगारे साहेब.
स्पर्धेचं आयोजन आहे, त्याच्यात आपण बूथ स्तरावर प्रत्येक जिल्हा परिषद शाळा असो, हायस्कूल असो, प्रत्येक शाळेने आपण राबवू शकतो. त्याचं बक्षीस आपण गाव लेवलला आपल्या आपल्या बूथ स्तरावर बूथ कमिटी, गाव लेवलचे कोण पुढे आहेत त्यांच्याकडून अरेंजमेंट करून तो एक कार्यक्रम व्यवस्थित करू शकतो. त्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून ह्या कार्यक्रमाचं नियोजन करूया.
आज भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहर.
पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून पंढरपूर शहर, पंढरपूर ग्रामीण आणि करकंब मंडल या तिन्ही मंडळाच्या वतीनं पुढच्या येणाऱ्या 17 तारखेपासून सुरू होणाऱ्या सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष पंढरपूर तालुका, भारतीय जनता पक्ष पंढरपूर मंडल या दोन्ही मंडलातल्या आज आपल्या सर्वांचे नेते आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली, आमदार समाधानदादा आवताडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्राथमिक स्वरूपात, म्हणजे अजून बरेच आपल्याला बॉडी विस्तार करायचा आहे, तर आज होत असलेल्या या निवडी प्रसंगी या दोन्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पक्ष पूर्वचे जिल्हाध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शशिकांत नाना चव्हाण साहेब, मार्केट कमिटीचे माजी उपसभापती आदरणीय धनवडे तात्या, उपस्थित आदरणीय हरिभाऊ गावंदरे, अरुणजी नागटिळक, संतोष भिंगारे, दोन्ही तिन्हीचे मंडलाध्यक्ष, भारतीय जनता पक्षाचे जुने कार्य.